नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला फवारा पंप, सौरचलित फवारा पंप याविषयी माहिती देणार आहे. सौरचलित फवारा पंप हा महाडीबीटी अंतर्गत योजनेत उपलब्ध करून दिलेला आहे. गेल्या खरीप हंगामात फवारा पंप हा बॅटरी चलित होता, पण आता सौरचलित पंप हे सरकारने अवेलेबल करून दिलेले आहे. तरी चला तर मग बघू आपण की हा फवारा पंप ऑनलाईन कशा पद्धतीने करायचा. प्रथम आपलं जर रजिस्ट्रेशन असेल, आपण कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला असेल तर डायरेक्ट आधार क्रमांक टाकून लॉग इन करायचे, नाहीतर वापरकर्ता ID म्हणून नवीन युजर असाल तर नवीन अर्ज करण्यासाठी यावर क्लिक करणं गरजेचे आहे. प्रथम आपणास मी ज्याचे प्रथम अर्ज आहेत त्यांचा अर्ज कसा करायचा या संदर्भात माहिती देतो. आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यावर तुम्ही त्याचा OTP घेऊन त्या ठिकाणी OTP टाकून लॉग इन वर क्लिक करून तुमचा अर्ज प्रोफाईल स्थितीत जातो. तुमचा पूर्ण अर्ज त्यात भरायचा आहे. पहिल्यांदा भरला असला तर ऑलरेडी 100% भरलेला दाखवेल, त्यामुळे डबल भरण्याची गरज नाही. व नंतर अर्ज करा डायरेक्ट या बटनावर क्लिक करायचे. या ठिकाणाहून आपण कृषी यांत्रिकरण या बटनावर क्लिक करून मुख्य घटक या ठिकाणी कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य याच्यावर क्लिक करायचे व तपशील या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे स्वयं मनुष्यचलित अवजारे. यात भरपूर आपल्याला कंटेंट दिसतील. काढणी पश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर पॉवर टिलर, प्रक्रिया संच, पॉवर टिलर, ट्रॅक्टर चलित अवजारे. ट्रॅक्टर हा योजना फक्त तुम्हाला त्या ठिकाणी 1.5 लाख रुपये तुम्हाला मिळतात. सर्व काही अनुदान मिळत नाही जास्त, 1.5 लाख रुपये तुम्हाला मिळून जातील. पॉवर टिलर जर तुमच्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल असेल तर ट्रॅक्टर चलित अवजारे मिळतील, नाहीतर अन्यथा मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःचे लायसन देखील लागते. तसेच खाली बैलचलित अवजारे सुद्धा आहेत, प्रक्रिया संच वगैरे आहेत, पॉवर टिलर आहेत. मनुष्यचलित अवजारेमध्ये आपल्याला फवारा पंपासाठी अर्ज करायचा आहे. त्या ठिकाणी यंत्रसामग्री अवजारे विचारतात, त्यात भरपूर आहेत यंत्रसामग्रीमध्ये. मनुष्यचलित म्हणजे मानव स्वतः चालवू शकतो अशी अवजारे यात उपलब्ध आहेत. म्हणजे कल्टिवेटर हाताने चालवू शकतो, कापणी यंत्र आहेत, जमीन सुधारणा अवजारे आहेत, अजून टोकन यंत्र आहे, नांगर, पेरणी, पीक संरक्षण अवजारे आहेत. यात आपल्याला शेवट याच्यामध्ये पीक संरक्षित अवजारे या ठिकाणी जायचं आहे. पीक संरक्षित अवजारेमध्ये गेलं की या ठिकाणी मशीनचा प्रकार निवडायचा आहे. तर मशीनचा प्रकार हा सौरचलित सॅपनॅक नॅकसॅप फवारणी पंप असा उल्लेख आहे खाली शेवटला. तर त्या ठिकाणी क्लिक करायचा. नंतर त्याला आपल्या पूर्वसंमती आहे म्हणून असं क्लिक करून जतन या बटनावर क्लिक करायचं. जर तुमचा अर्ज पहिल्यांदा झाला असेल किंवा आपण बॅटरी चलित पहिल्यांदा अर्ज केलता पण त्याची मंजुरी आपल्याला आलेला नव्हती, तर अर्ज तो डिलीट मारायचा प्रथमतः. तो अर्ज डिलीट मारल्यावर नंतर आपल्याला हा नॅक्सॅपचा फवारणी पंप सौरचलित मिळू शकतो, नाही तर अन्यथा ते अर्ज होऊ शकत नाही. या तालुक्यातील घटकाला आधीच अर्ज केला आहे, कारण मी प्रथम अर्ज केला फक्त आपल्याला दाखवण्यासाठी हा अर्ज सबमिट करत होतो. यावर ओकेवर क्लिक करायचं. जर आपला पहिला अर्ज असेल तर मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करायचं. यावर तुम्ही क्लिक केलं की नंतर छाननी अंतर्गत अर्ज यावर क्लिक करायचं. आपला प्रथम अर्ज केलेला या ठिकाणी दिसेल. पण अर्ज मी पेमेंट वगैरे केलं नाही त्या अर्जाचं, फक्त दाखवण्यासाठी, त्यामुळे छाननीमध्ये दाखवत नाही. जर त्याचं 23 रुपये पेमेंट केलं तर आपल्याला तो छाननी ठिकाणी अर्ज पाठवला जाईल. अर्जाची स्थिती फी पशी आलेला आहे, तर या ठिकाणी दाखवत आहे की आपण पेमेंट केलं नाही म्हणून अर्जाची प्रलंबित फी म्हणून म्हणतो. या ठिकाणी फी भरली तरच प्रलंबितमध्ये अर्ज जातो, अन्यथा अर्ज जात नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण काय करायचं, पहिल्यांदा पेमेंट करायचं, नंतर कॅन्सल क्लिक करता येतं. आपला पहिला बॅटरी चलित पंप डिलीट करता येतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हा अर्ज केलेला इथे प्रिंट छाननीगत मिळेल. जर आपल्याला असेच कोणत्याही योजनेविषयी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.